आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मौजे आहेरवाडी तालुका पूर्णा जिल्हा परभणी येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चार वा सार्वजनिक जयंती महोत्सव सोहळा संपन्न करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी साडेनऊ वाजता ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजाचे ध्वजारोहण ऋषिकेश मोरे सरपंच यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर दुपारी तीन वाजता साहित्यरत्न सम्राट डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये डीजेच्या तालावर ठेका धरत सर्वांनी आनंदात घोषणा देत मिरवणूक आनंदात संपन्न झाली. तर मिरवणुकीनंतर मान्यवरांचे मनोगत आणि स्वागत करण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक प्रकाश इंगोले यांनी सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देत त्यांच्या कार्याचा उजाळा देत मुला मुलींनी शाळा शिकण्याचे आवाहन केले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये बीड जमादार चाऊस साहेब, आमदार रत्नाकर गुट्टे, काका मित्र मंडळाचे दलित आघाडी तालुका अध्यक्ष सुनील खंदारे, संदीप भाऊ मित्र मंडळाचे तालुका अध्यक्ष हर्षद कापुरे, सम्राट अशोक मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष गौतम नाना राऊत, सम्राट अशोक मित्र मंडळाचे अध्यक्ष संजय परबते, ग्रामपंचायत सदस्य आनंद वाळवळ, गौतम दिपके, ग्रामपंचायत सदस्य तथा दलित आघाडी तालुका प्रमुख विशाल खंदारे, सामाजिक कार्यकर्ते. तर कार्यक्रमासाठी समस्त गावकरी, महिला, पुरुष, बालक, बालिका यांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. तर कार्यक्रमासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष गणेश गंगाराम लोखंडे, उपाध्यक्ष भाऊराव नामदेव लोखंडे, सल्लागार मुंजाजी विठ्ठल लोखंडे, सचिव नागोराव मारुती लोखंडे, सहसचिव अविनाश गणपती लोखंडे, कोषाध्यक्ष शिवाजी हिरामण दाढे, सहकोषाध्यक्ष उद्धव पिराजी लोखंडे, कार्याध्यक्ष नागेश अशोक गवारे, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल गंगाराम लोखंडे आणि अण्णाभाऊ साठे मित्र मंडळ आणि सम्राट अशोक मित्र मंडळ आहेरवाडी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतिशय परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौतम उर्फ नाना राऊत यांनी केले. तर आलेल्या पाहुण्यांचे आभार गौतम दिपके यांनी मानले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण जयंतीचा कार्यक्रम खूप मिरवणुकीचा कार्यक्रम शांततेत पार पाडला आणि प्रशासनाला सहकार्य केले, याबद्दल तुमचे आभार. एक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणजे शिक्षणाचं महत्व काय सांगितलंय की दीड दिवस शाळेत गेले म्हणजे साहित्य लिहून ठेवलंय ते अजरामर आहे. जसं की फकीरा, वारणेचा वाघ, वैजयंता, काही छक्कड लिहिल्या, ते छक्कड आतापर्यंत म्हणजे ते तर जाऊन बरेच दिवस झाले, पण त्याच्यानंतर असं एक त्यांचे म्हणजे मुंबईच्या त्यावरची शाहीर शाहीर गव्हाणकर, शाहीर अमर शेख आणि शाहीर आपले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी जो संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये जे कार्य केलं आहे ते अजरामर आहे. त्यांची एक छकड होती, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काही. ती जी त्यांनी लिहिली होती की म्हणजे त्यांची अशी तळमळ होती की महाराष्ट्र जे कारवार वगैरे जे कर्नाटकाचा भाग होता तो आपल्या महाराष्ट्रापासून हे म्हणजे अलिप्त होत होता. तर त्यांच्या मनात अशी म्हणजे त्यांना आहे की आपण आपल्या मुलांना शिक्षण द्या, चांगलं चांगल्या चांगल्या प्रकारे शिक्षण द्या, कारण शिक्षणाशिवाय परिवर्तन नाही. शिक्षण हे म्हणतात ना की तुम तुम्हाला तुमची जी आज आपली परिस्थिती असती त्याच्यामध्ये आपलं बदलायचं एकच साधन आहे तर शिक्षण आहे. आपण जर शिक्षण चांगलं घेतलं शिक्षण जर चांगलं घेतलं तर आपली येणारी पिढी खूप चांगली होईल. आणि व्यसनापासून दूर राहा. व्यसन नवीन तरुण पिढीला व्यसनापासून म्हणजे व्यसन आहे जाणार नाही याची काळजी घ्या. आपण सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील असतो, पण आपल्याला एक समोर जाण्याचं एकमेव साधन शिक्षण आहे. शिक्षणाशिवाय आपण समोर जाऊ शकत नाही. परत एकदा सर्वांना एवढं बोलून दोन शब्द संपवतो. सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय लहुजी, जय मुक्ता.
अण्णाभाऊ साठे जयंती झाली, या संदर्भात काय सांगाल?
सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चौथी जयंती मौजे आहेरवाडी या ठिकाणी मोठ्या थाटामाटात, मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आपण साजरी केली. एकशे चौथी जयंती अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या सर्व गावकरी मंडळीला व सर्व बाहेरगावून आलेले सर्व पदाधिकारी असतील, आमचे पोलीस स्टेशनचे ए पी आय साहेब असतील, जमदाडे साहेब असतील, चाऊ साहेब असतील, आमच्या गावचे आदर्श पोलीस पाटील बालाजी मोरे, तसेच आमच्या गावातील सर्व पदाधिकारी यांचे या ठिकाणी या जयंती मंडळाच्या मंडळाचे वतीनं या ठिकाणी मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती फार थाटामाटामध्ये उत्साहामध्ये साजरी झाली. ही जयंती उत्सव सोहळा सम्राट अशोक मित्रमंडळ तसेच अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ दरवर्षी दरवर्षी या ठिकाणी साजरा करत आहोत. दोन हजार दहा पासून सम्राट अशोक मित्रमंडळाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव फार थाटामाटामध्ये उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात येतो. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी या जयंती उत्सवाला चांगल्या प्रकारे साथ देऊन मिरवणुकीचा कार्यक्रम असो किंवा जयंतीचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडतात आणि आनंदी सगळं वातावरण या ठिकाणी पाहायला भेटत आहे. सगळ्या समाजाचे लोक फार झटून या ठिकाणी या जयंती उत्सव सोहळा पार पाडतात.
तरी या ठिकाणी सर्व आलेले सर्व पाहुणे मंडळी, पोलीस स्टेशनचे सर्व पदाधिकारी लोक, गावातील सर्व मान्यवर, तसेच या ठिकाणी आमचे गुरु गौतम राऊत, संजय परबते, तसेच नवीनच आता नियुक्त झालेले दलित आघाडीचे तालुका अध्यक्ष गुटे काका मित्रमंडळाचे सुनीलजी खंदारे हे सुद्धा फार सहकार्य करतात. सर्वांची या ठिकाणी मी सम्राट अशोक मित्रमंडळातर्फे सगळ्याचे आभार मानतो, सगळ्याचे शुभेच्छा देतो सगळ्यांना.